एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त पवित्र दीक्षाभूमीवर यंदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लाखो अनुयायी येणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. दरवर्षी दीक्षाभूमीला पाच ते सहा लाख बौद्ध अनुयायी येत असतात, मात्र यावर्षी हा आकडा किमान दीड ते दोन लाखांनी वाढलाय अशी शक्यता व्यक्त करण्यात येते. त्यामुळेच गर्दीचं योग्य नियोजन करण्याच्या दृष्टीनं नागपूर शहर पोलिसांनी विशेष योजना आखली आहे. याशिवाय विजयादशमीला नागपुरात पावसाचं सावट असल्यानं दीक्षाभूमी परिसरातील अनेक शाळांमध्ये अनुयायांची राहण्याची तसंच जेवण आणि इतर व्यवस्था करण्यात आली आहे.
बाराशे पोलीस कर्मचारी, शंभर सीसीटीव्ही. यावर्षी बारा ते पंधरा लाख अनुयायी दीक्षाभूमीवर येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं नागपूर पोलिसांचे नऊशे ते हजार कर्मचारी व अधिकारी दीक्षाभूमीच्या परिसरात तैनात असणार आहे. याशिवाय एस आर पीच्या दोन कंपनी देखील तैनात करण्यात आल्या, तर ट्रॅफिक मॅनेजमेंट, सीसीटीव्ही आणि इतर व्यवस्थेत दोनशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच संपूर्ण गर्दीवर सीसीटीव्हीची नजर असणार आहे. यासोबतच ए आय तंत्रज्ञानाची मदत देखील घेतली जाणार आहे. दरम्यान दोन डी सी पी, चार ए सी पी, शंभर अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून बंदोबस्त चार सेक्टरमध्ये विभागण्यात आलं आहे. लोकवाहिनी डिजिटल न्यूजसाठी अविनाश तोतडे यांची रिपोर्ट.